नमस्कार महाराज.
रामकृष्ण हरी.
आपण तुगाव या गावी आलेला आहात. आता सध्या भक्तिमय आनंदमय वातावरण निर्माण झालेलं आहे. कलशारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. तुगावच्या लेकी या ठिकाणी तुम्हाला दिसतात. समस्त लेकी आणि महिला वर्ग या ठिकाणी तुम्हाला जास्त दिसून येत आहे. त्या महिला वर्गांना काय उपदेश द्याल, काय संदेश द्याल? आणि
आज या ठिकाणी संत गोरोबा काकाच्या पावन परिसरात तुगाव या गावी रामभक्त हनुमानजी यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून शिखर आणि कलशारोहणाचा कार्यक्रम या गावातील भजनी मंडळ, तरुण मंडळ, गावकरी मंडळ या सर्वांनी अत्यंत उत्साहात केलेला आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या निमित्ताने संपूर्ण लेकी या ठिकाणी आलेले आहे, त्यांना एकच संदेश द्यायचा आहे. आधुनिकतेच्या नावाने अंधश्रद्धा जरूर घालवा, त्याच्याबद्दल नाही, परंतु आपला जो कौटुंबिक जिव्हाळा आहे, आपलं जे आई वडिलाचं नातं आहे, आपलं जे बहीण भावाचं नातं आहे, हे नातं टिकवण्यासाठी कोणत्याही व्यवहारिक गोष्टीच्या लोभात जाऊ नका. भगवंताच्या कृपेने तुमचा एखादा मुलगा शिकला, तुमचा एखादा मुलगा उद्योजक बनला तर तुमच्या आयुष्यात प्रपंचात खूप भरभराटी होईल. असा माहेरचा आशीर्वाद घेऊन जावा. आपल्या मुलाबाळाला उत्तम पद्धतीचे शिक्षण आणि संस्कार द्या. माहेरावर प्रेम ठेवा आणि आपल्या संस्कृतीला जपा. एवढाच या ठिकाणी संदेश देतो आणि आपल्या सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.